सर, आता आपण एक रॅपिड फायर करणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला मी काही विधानं सांगेन, ते चूक की बरोबर, आणि मग त्यावर तुम्हाला जर काही स्पष्टीकरण किंवा काही सांगायचं असेल तर ते तुम्ही सांगू शकता.
नक्की.
पहिलं म्हणजे बाळाला डोळ्याला काजळ लावलं की डोळे मोठे होतात असं म्हटलं.
चूक. सगळ्या चायनीज लोकांनी लावलं असतं त्यांचे पण डोळे मोठे झाले असते. तर डोळे हे जेनेटिकली डिफाईन्ड असतात, त्यामुळे तुम्ही काजळ लावल्याने डोळे मोठे होत नाही.
ओके. दुसरं म्हणजे नाकातला आणि कानातला मळ काढण्यासाठी तेल टाकतात.
मी तुम्हाला सांगितलं, तेल टाकलं तर इन्फेक्शन आणि ॲलर्जीचे चान्सेस सर्वात जास्त असतात, त्यामुळे ते करू नये.
मसूर किंवा बेसन पिठानं घासून आंघोळ केली की एक तर अंगावरची लव निघते आणि बाळाची त्वचा उजळते असं म्हणतात.
चूक. मसूर किंवा डाळीचं पीठ लावल्याने बाळाच्या स्किनला ॲलर्जीज तयार होऊ शकतात. जा लव ही आपोआप जाणारच आहे, त्याला कुठल्याही बेसनाने किंवा मसूरच्या डाळीने मालिश करायची किंवा आंघोळ घालायची गरज नाही.
कमरेवर करदोडा लावला की कंबर चांगली वाढते असं म्हणतात.
काही संबंध नाही, चूक.
ओके. आईनं तिखट किंवा मसालेदार खाल्लं आ- आ- तर ते दुधात उतरतं आणि त्याचा बाळाला त्रास होतो.
डायरेक्टली त्याचा काही परिणाम बाळावर होत नाही, पण जसं आपण म्हटलं की आईच ह्या काळामध्ये थोडी सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे जर काही मसालेदार पदार्थ खाल्लं तर त्याला आईचं आईलाच त्रास होऊ शकतो, बाळाला त्याचा डायरेक्ट त्रास काही नाही.
आणि मी जसं आधी म्हटलं होतं की जिवतीचं सोन्याचं पान गळ्यात घालतात बाळाला पाचव्या दिवशी वगैरे करतात, तर ते करावं का?
त्याचा वैद्यकीयदृष्ट्या काही महत्त्व नाही.